धोप या गावी बाबा लढले आणि त्यांनी सेवकाला सत्य मर्यादा प्रेमाची भीक मागितली आणि ती भीक आपल्याला द्यायची आहे. ह्याची तिजोरी आपल्या जवळच आहे आणि त्या तिजोरीमध्ये आपल्याला भक्ती कोणती ठेवायची आहे तर ते बाबांनी सांगितलेली भक्ती आहे. 4 तत्व 3 शब्द 5 नियमाची ते आपल्याला आपल्या ध्येयामध्ये ठेवायची आहे. आपल्याला त्या ध्येयामध्ये ठेवून सानी आचरणात आणायची आहे. आपल्या परिवाराला.
manav dharm ki jay. मैं आशा करता हूं कि आप सभी लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अच्छे होंगे। आज
आपण एकटीने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. भागवत प्राप्तीकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या शिकवणीप्रमाणे आजचे षष्टीचे हवन कार्य आदरणीय बाबाची शिव दादा यांच्या निवासस्थानी पार पडून एका भगवंताची चर्चा बैठक थोडक्यात सुरू आहे. आजच्या हवन कार्यामध्ये आणि चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता आणि बुद्धीचे दाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझे प्रणाम. तसेच एका भगवंताची ओळख करून देणारे मानव धर्माचे संस्थापक आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना सुद्धा माझे प्रणाम. तसेच बाबाच्या कार्याला वेळोवेळी साथ देणारे मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे, आईला सुद्धा माझे प्रणाम. तसेच उपस्थित बाबांचे सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझे नमस्कार. बघा, आजचं षष्टीचे हवन आणि भगवंताचा प्रकट दिवस हा आपल्या मानव धर्मासाठी आणि सेवकासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि दिवाळी दसऱ्यापेक्षाही आपला हा सर्वात मोठा सण आहे. आणि भाग्याचं म्हटलं म्हणजे का बाबांनी एका भगवंताची प्राप्ती 25 ऑगस्टलाच केली होती आणि ती तारीख ह्याच वेळेस आली. म्हणून बाबांनी एका भगवंताची प्राप्ती 25 ऑगस्ट 1948ला केली आणि 1949 साली मानव धर्माची स्थापना केली. ज्यावेळेस इंग्रजांनी आपल्या भारतावर 150 वर्ष राज्य केले आणि आपण एका गुलामगिरीमध्ये होतो, आपण तिथून निघालो तरी पण आपण अशा गुलामगिरीमध्ये होतो का ती एक अत्यंत अंधश्रद्धा होती आणि त्या अंधश्रद्धेमधून बाबांनी आम्हाला तिथून काढलं. बाबांनी एका भगवंताची प्राप्ती केली आणि ज्यावेळेस प्राप्ती केली त्यावेळेस भगवंतांनी बाबाला बेईमान म्हटलं. बेईमान म्हटलं आणि बाबाला विचार पडला का भगवंतांनी मला बेईमान म्हटलं, मी निष्काम भावनेने सेवा करत आहो आणि जेव्हा शांताबाईवर असे दुःख होते आणि तिचे दुःख दुरुस्त होत नव्हते आणि तिच्यासाठी मी 42 दिवस हवन केलं आणि तरीसुद्धा भगवंतांनी मला बेईमान म्हटलं. कारण भगवंतांनी म्हटलं का ज्यांनी ज्यांनी माझी प्राप्ती केली ते स्वतःलेच भगवंत समजले आणि मी त्यांच्यापासून दूर झालो. बाबांनी बेईमान याचे उत्तर शोधलं आणि इमान हाच भगवान आहे आणि बाबांनी भगवंताला दोन वचन दिले. परमात्मा एक मरियाजी भगवत नाम पर, हे दोन वचन बाबांनी दिले आणि दुःखदारी दूर करते उद्धार आणि इच्छानुसार भूषण हे दोन वचन भगवंताचे आहे. आणि बाबांनी सांगितलं भगवंताला का मी मरेपर्यंत निष्काम भावनेने आणि इमान ठेवून मानवाची निष्काम सेवा करीन. आणि बाबांनी शेवटपर्यंत आखरीच्या क्षणापर्यंत जे शब्द दिले निष्काम भावनेचे ते पूर्ण केले आणि बाबांनी जे भगवंताला शब्द दिले ते पूर्ण केले. आणि तेच आपल्याला बाबांनी तेच शिकवलं, सत्य मर्यादा आणि प्रेम, आणि त्याच्याच प्रमाणे आपल्याला चालायचं आहे. जर आपण सत्य बोलत आहो आणि कुठं मर्यादा तुटली आणि प्रेमानं वागत आहो तर भगवंत जवळ राहणार नाही. कारण तिन्ही शब्दावर भगवंत उभा आहे. जर एक बी शब्द मागं पुढं झाला तर भगवंत आपल्या जवळ राहणार नाही. म्हणून बाबांनी धोप या गावी बाबा लढले आणि त्यांनी त्यांनी सेवकाला सत्य मर्यादा प्रेमाची भीक मागितली आणि ती भीक आपल्याला द्यायची आहे. आणि हा जो षष्टीचा हवन आहे आपल्यासाठी एक दिवाळी दसऱ्यापेक्षाही आनंदाचा सण आहे. हा आपल्या परिवारामध्ये आपल्याला साजरा करायचा आहे. कारण एक वेळ असं आलं होतं का 15 ऑगस्टच्या दिवशी षष्टीचे हवन आलं होतं. बहुतेक त्याच्या साल 1987 असेल असं अंदाजे सांगत आहोत. आणि सेवकांना वाटलं का 1947 झाला ना ते स्वातंत्र्य, 1947ला देश स्वातंत्र्य झाला आणि 15 ऑगस्ट दिवस आला होता षष्टीचे हवन. आणि सेवकांनी म्हटलं बाबांना का बाबा का हा दिवस चांगला आहे आणि आपण 15 ऑगस्टलाच हरवर्षी हवन करू. आणि बाबा सेवकाची ऐकत होते, सेवकाचे शब्द कधी टाळत नव्हते. आणि दुसऱ्या वर्षीपासून 15 ऑगस्टला षष्टीचे हवन होत होतं. पण कालांतराने बाबावरती दुःख आले आणि त्यांच्या परिवाराला चिंता वाटली का बाबावरती असे दुःख का आले, म्हणून त्यांच्या परिवार एकत्र बसला. आणि एकत्र बसल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं का बाबांनी षष्टीच्या दिवशी भगवंताची प्राप्ती केली आणि 15 ऑगस्टला हवन करण्याचे आदेश दिलं, हे चुकीचे आहे. म्हणून ते बाबांना सांगितलं का बाबा हे चुकी झालेली आहे, भगवंताची प्राप्ती षष्टीच्या दिवशी झाली आहे आणि त्याच दिवसाला हवन व्हायला पाहिजे. आणि बाबांनी घरच्या परिवाराची ऐकली आणि त्यांना होकार दिला. आणि त्यावेळेस त्यांच्या घरच्या लोकांनी षष्टीच्या दिवशी हवन केलं आणि ज्या सेवकांना माहीत नव्हतं तिथपर्यंत त्यांना बातमी पोहोचली नाही, त्यांनी 15 ऑगस्टला हवन केलं. आणि त्याच्यानंतर बाबांनी सगळ्यांना आदेश दिला का षष्टीच्या दिवशी हवन करायचा आणि तो आजचा दिवस आहे. म्हणून सांगण्याच्या एकच आहे सेवकाला, जे बाबांनी तत्व शब्द नियम दिलेले आहे, जसं देहाची तिजोरी आणि भक्तीच्याचे ठेवा असं म्हटलं आहे संतांनी. संतांनी म्हटलं देहाची तिजोरी आपल्या जवळच आहे आणि त्या तिजोरीमध्ये आपल्याला भक्ती कोणती ठेवायची आहे तर ते बाबांनी सांगितलेली भक्ती आहे. 4 तत्व 3 शब्द 5 नियमाची ते आपल्याला आपल्या ध्येयामध्ये ठेवायची आहे. आपल्याला त्या ध्येयामध्ये ठेवून सानी आचरणात आणायची आहे, आपल्या परिवाराला शिकवायचे आहे आणि आपला परिवार एक चांगला कसं होईल, सुखी संपन्न कसं होईल अशा रीतीने आपल्याला परिवाराला सांगायचे आहे. आणि मेन गोष्ट म्हटलं म्हणजे आपल्याला चर्चा बैठक जो बाबाचा आदेश आहे, चर्चा बैठकीला जाण्याचे गरजेचे आहे. म्हणून आजकाल बाबांनी सांगितलं का तुमच्या हप्त्याची नसन जमत, 15 दिवसाची नसन जमत, पण महिन्यातून एक वेळा तरी परिवारासहित चर्चा बैठकीमध्ये जा. कारण जोपर्यंत आपण तिथे जाणार नाही तोपर्यंत आपण शिकणार नाही. म्हणून बाबांनी आमच्या जीवनासाठी ते एक चर्चा बैठक लावून दिलेली आहे. नाही तर बाबाला काय गरज होती, बाबाच्या मुलगा तर जगातला 7वा सायंटिस्ट आहे, त्याला काय गरज होती चर्चा बैठक लावून देण्याची. त्या आमच्या जीवनासाठी लावून दिलेली आहे का माझ्या सेवक कसे सुखी राहील आणि कसे नियमानं वागेल आणि त्यांच्यावर जर दुःख आले तर त्यांची कशी सुटका होईल, म्हणून ते आम्हाला या चर्चा बैठकीमधून कोणत्या अनुभवातून आमच्यावर जर कर्मभोग असेल तर त्या कर्मभोगाची आमची ह्या चर्चा बैठकीमधून सुटका होते. म्हणून सांगण्याचाच एक अर्थ आहे का आपल्याला चर्चा बैठकीमध्ये परिवाराला न्यायचे आहे, मुलांना सांगायचे आहे आणि स्वतःला सुधारायचे आहे. म्हणून एक चर्चा बैठक शिकण्यासाठी आहे. आणि बाबांनी जे नियम दिलेले आहे ते आपल्या ध्येयामध्ये जपून ठेवा आणि <clears throat> सत्य मर्यादेची जे शिकवण दिलेली आहे ते जवळ ठेवा. म्हणून आजच्या वेळी एवढंच बोलतो. आणि आजचा जो दिवस आहे षष्ठीचा, हा एक आपल्या सेवकासाठी आनंदाचा दिवस आहे. म्हणून हा आपल्या परिवारात आनंदाने साजरा करा हेच आजच्या वेळीच बोलतो. आणि कुठं चुकले असेल तर भगवंता तुझ्या चरणी क्षमा मागतो, तसेच सद्गुरू यांच्या चरणी क्षमा मागतो, तसेच वाराणसी यांच्या चरणी क्षमा मागतो. उपस्थित बाबांचे सेवक सेविका बालगोपाल यांना क्षमा मागून मी माझे दोन शब्द इथेच पूर्ण करतो. सर्वांना माझे नमस्कार.